तुम्ही आत्तापर्यंत हॉलिवूड, हिंदी आणि तमिळ किंवा टॉलिवूड या यांच्यामध्ये आत्तापर्यंत की झोम्बी पट बघितले असतील. आता आपण मराठीमध्ये झोम्बिवली नावाचा जो एक झोम्बीपट येतोय त्याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्याची टीम आज आपल्या सोबत आहे. वास्तविक फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये त्याचा टीझर प्रदर्शित झाला होता आणि त्याच्यानंतर आता त्याचा ट्रेलर आला. ट्रेलर बघितल्यानंतर चाहत्यांना, प्रेक्षकांना ह्या चित्रपटाची कमालीची उत्सुकता आहे. त्याची टीम आपल्यासोबत आहे. सुरुवातीला मी अमेयला हा प्रश्न विचारतो की तू आम्हाला ह्या चित्रपटाबद्दल सांग.
हो, आता तुम्ही म्हटलात टॉलिवूडमध्ये वगैरे आपण झॉम्बी बघितलेत, हॉलिवूडमध्ये बघितलेत, कोरियन सिनेमामध्ये बघितलेत.
हम्म.
आता आपल्या माऊलीवूडमध्ये झॉम्बी झालेली आहे आणि झॉम्बिवली नावाचा सिनेमा आम्ही केलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
अ, ख- त्या अर्थी रिजनल भाषेत मला वाटतं एक झॉम्बी रेड्डी नावाचा सिनेमा झाला होता. मग हिंदीत आपल्याकडे भारतात गो गोवा गॉन नावाचा सिनेमा झाला होता. पण मराठीत पहिल्यांदाच असा प्रयोग होतोय आणि अ, मागच्या वर्षी आम्ही जो टीजर टाकला होता त्याला अफाट रिस्पॉन्स मिळाला. आमची अशी इच्छा होती की मागच्या वर्षीच सिनेमा लगेच रिलीज झाला असता तर आम्हालाही आनंद झाला असता, पण मग अजून सगळं थोडंसं पुढे गेलं. मग आम्ही एक गाणं टाकलं अंगात आलंय नावाचं, ते खूपच व्हायरल झालं आणि मग आता आम्ही ट्रेलर टाकलाय. चार फेब्रुवारीला सिनेमा खरं तर रिलीज होणार होता, पण मग आम्हाला ओव्हरऑल सगळीकडे अ, हे लक्षात आलं की आता आकडेसुद्धा कमी होत आहेत कोविड पेशंट्सचे आणि लोकांचा उत्साहसुद्धा वाढतोय. सो सव्वीस जानेवारीला मोठा विकेंड आहे, तर असं वाटलं प्रजा प्रजासत्ताक दिन आहे तर आपण प्रेक्षकांना एक भेट द्यायला हवी आपल्यातर्फे, म्हणून हा जो एक अ, मराठी मातीतला झॉम्बीपट आहे.
हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच. ओके.
झॉम्बीपट हा शब्दसुद्धा खूप छान आहे खरं तर.
हा, मला त्याबद्दल खरं तर तुझ्याकडून जाणून घ्यायला आवडेल की झोम्बिवली हा शब्द किंवा ह्याच्याबद्दल तू काय सांगशील?
हम्म. अ, सिनेमात असं दाखवलेलं आहे, तुम्ही ट्रेलर बघितला असेल तर, की डोंबिवलीमध्ये झॉम्बी येतात म्हणून नाव झॉम्बिवली पडलंय.
हम्म, हम्म.
यात असं काही आम्हाला डोंबिवलीला कमी लेखायचं वगैरे असं नाही आहे. खरं तर इनफॅक्ट आम्हाला डोंबिवलीच्या सगळ्या नागरिकांचं, त्यांच्या स्पिरिटचं कौतुकच करायचं आहे, कारण डोंबिवलीला एक चांगला सांस्कृतिक वारसासुद्धा आहे. डोंबिवलीत जेव्हा सिनेमे लागतात, नाटकाचे प्रयोग होतात, कुठलेही सांस्कृतिक कार्यक्रम होतात, तेव्हा अफाट रिस्पॉन्स असतो आणि त्या त्या सगळ्या नागरिकांचं एक अप्रतिम स्पिरिट आहे. तर हे डोंबिवलीचं जे सगळं स्पिरिट आहे, महाराष्ट्राचं जे स्पिरिट आहे, हे सगळं घेऊन आपण त्या झॉम्बीजवर कशी मात करणार आहोत त्या
हम्म. चित्रपटाबद्दल तुमची भूमिका ह्या चित्रपटामध्ये काय आहे? हा चित्रपट करताना तुम्हाला काय वेगळे काय अनुभव, तुमच्या काय गमती जमती ह्या चित्रपटाच्या बद्दल असतील, तुम्ही काय सांगाल?
बरं. डेफिनेटली. आमच्या चित्रपटाबद्दल जे काही सांगायचं होतं ते अमेयने सांगितलेलंच आहे, त्यामुळे वेगळं काही सांगण्यासारखं नाही उरलंय. पण अं, माझी भूमिका खूप वेगळी आहे. जसं तुम्ही मला नेहमी बघता कामाल्या बाईच्या भूमिकेत, तेच मी पुन्हा एकदा केलेलं आहे. पण अं, मजा खूप आली. It was not the same thing again and again. झॉम्ब्यांशी मारामारी करताना खूप मजा आली, जे कधीच आपण आयुष्यात केलेलं नाही, कधी पाहिलेलं नाही आहे मराठी ॲक्टर्सना करताना. त्यामुळे आम्हाला खूप मजा वाटली आणि मला असं वाटतं की आम्ही एवढे एक्सायटेड आहोत की तुम्ही तुम्हाला तो आधीच आणून देतोय पिक्चर, तर तुम्हालाही मजा वाटेल असं आम्हाला वाटतं.
Thank you.
वैदेही, यापूर्वी तुझा मराठी जो चित्रपट होता त्याच्यामध्ये एक थोडी गंभीर स्वरूपाची भूमिका होती. त्याच्यानंतर झोम्बिवलीमध्ये थोडीशी विनोदी पण आहे, थोडंसं त्याच्यामध्ये एक रहस्यमय गंभीर एक असे हे आणि आहे. तर
थोडी नाही, खूप खूप विनोदी. त्यांनी खूप विनोदी भूमिका केली आहे.
तर तर त्या तुझ्या भूमिकेबद्दल तू प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, मला असं वाटतं कलाकार म्हणून आपण कायमच प- वेगवेगळे प्रयोग करण्याचा प्रयत्न करत असतो आणि अ, माझ्याकडे समोरून अशी एक अ, भूमिका आली, अशा एका सिनेमात भूमिका आली की जो मराठीतला पहिला अ, प्रयोग आहे, झॉम्बीपट जे आपण मगासपासून म्हणतोय ते. अ, तुम्ही म्हणालात तसं ही हॉरर कॉमेडी जॉनरमधली फिल्म असल्याकारणाने आत्तापर्यंत कधीही न केलेला एक अनुभव मला यातनं मिळाला. अ, एकतर मुळात मला स्वतःला प्रचंड भीती वाटते या सगळ्याची, पण अ, ह्या फिल्ममध्ये काम करायचं म्हटल्यावरती जरा कणखर होऊन अ, एक छान काहीतरी वेगळा प्रयत्न के केला आहे आम्ही. आणि हॉरर कॉमेडी असल्या कारणाने आम्ही सेटवरही साधारण एक छान मस्त वातावरणात हे सगळं शूट केलंय. त्यामुळे मला असं वाटतं की आमच्या सगळ्यांचंच अ, एक वेगळं काम या अ, चित्रपटाच्या मार्फत सगळ्यांना पाहायला मिळणार आहे.
जानकी, तुझा हा डेब्यू आहे आणि ह्या पहिल्याच चित्रपटाबद्दल तू
डेब्यू नाही आहे हा एक्झॅक्टली, मी आधी काम केलेलं आहे, बट हा बिग बॅनर मेन स्ट्रीम असा मोठी फिल्म ही माझी पहिली आहे. झॉमकॉम आधी झालेलं नाही आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये आणि मी खूप खुश आहे की मला याचा भाग व्हायला मिळत आहे. माझ्या भूमिकेबद्दल सांगायचं झालं तर ही एक रिपोर्टर आहे तुमच्यासारखीच आणि स्टोरीचा पाठलाग करत करत ती डोंबिवलीत येते आणि ह्या सगळ्यांना भेटते आणि त्या गोंधळात गों गोंधळात ती अडकते.
हम्म.
मग काय होतं, हे कशामुळे झालंय, कोण आहे ह्याच्या मागे, काय होतं, हे सगळं ती कसं बाहेर पोहोचवते, ह्या लोकांचं कशी ती मदत घेते, यांना कशी मदत करते आणि मग ते डोंबिवलीला कसं वाचवतात, ही ती गोष्ट आहे.
ललित, ह्या जसं की म्हणजे आता तुझा मी ट्रेलरमध्ये जास्त तुझी भूमिका बघितली ती ही थोडी म्हणजे अशी एक वेगळ्या पद्धतीची जरा टपोरी, त्याच्यानंतर तुझा त्याच्यामधला डायलॉग सुद्धा बघून जरा थोडं एक हटके टाईपची तुझी भूमिका हे त्यातनं जाणवलं. तर ह्या म्हणजे प्रेक्षकांना तू काय सांगशील तुझ्या ह्या भूमिकेबद्दल, ह्या तुझ्या नव्या चित्रपटाबद्दल?
वेगळी भूमिका नक्कीच आहे, म्हणजे जे तुम्हाला ट्रेलरमध्ये बघायलाच मिळालं आहे. आणि तेच एक्सायटिंग होतं या सिनेमाच्या बाबतीत. म्हणजे सगळ्यात मुख्य तर कारण हेच होतं की झोम्बी पट आपण करतोय मराठीत पहिल्यांदा, असा विषय आपण हाताळतोय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट माझ्यासाठी ॲक्टर म्हणून असं होतं की खूप वेगळ्या पद्धतीचा रोल मला करायला मिळाला, की जे एका वेगळ्या क्लासचं प्रतिनिधित्व करणारं कॅरेक्टर होतं. तो वस्तीतला एक मुलगा आहे, त्याची भाषा वेगळी आहे, त्याचं दिसणं वेगळं आहे. आत्तापर्यंत मला जर बऱ्यापैकी लोक म्हणतात की चॉकलेट हिरो किंवा त्या पद्धतीचंच एक फक्त बघितलं गेलेलं काम आहे, पण मला ते कुठेतरी ब्रेक करून एक वेगळ्या पद्धतीचा रोल करायचा होता, तर ती संधी मला मिळाली या इथे. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि त्याचबरोबर मला वाटतं एक सरप्राईज एलिमेंटसुद्धा आहे त्या कॅरेक्टरचा, जे कॅरेक्टर मी प्ले केलं आहे. आणि त्याच्या बाबतीत मी आत्ता काही फार सांगू नाही शकत आहे, पण मला ते खूप चॅलेंजिंग होतं प्ले करायला. ते काय आहे ते तुम्हाला सिनेमा बघितल्यावरच कळेल, पण मला मी खूप एक्सायटेड आहे की लोक लोकांना ते कसं वाटतंय ते कॅरेक्टर किंवा ती जी गोष्ट मी बोलतोय तो सरप्राईज एलिमेंट आहे तो. आणि सिनेमाच्या बाबतीत तर आम्ही एवढे जास्त एक्सायटेड आहोत आणि एवढे जास्त कॉन्फिडंट आहोत, कारण हा कॉन्फिडन्स आम्हाला लोकांनी दिला आहे. आत्तापर्यंत आम्ही जे काही लोकांबरोबर शेअर केलं त्याला लोकांनी इतका चांगला प्रतिसाद दिला आहे, इतक्या चांगल्या पद्धतीने ते रिसीव्ह केलं आहे. आम्हाला खूप गोष्टींची भीती होती की झॉम्बी हे काही आपलं एलिमेंट नाही आहे, हे बाहेरून आपण घेतलेला एलिमेंट आहे, पण मग ते लोक कसं रिसीव्ह करतील, लोकांना फार माहीत नाही आपल्याकडे झॉम्बीज म्हणजे काय, पण ते लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने घेतलं. मग आम्हाला असं वाटलं की लोकांना असं तर नाही ना वाटणार की हा फक्त एक हॉरर चित्रपट आहे, कारण झॉम्बी म्हटल्यावर मग बरेच लोक असं होतात, ए बाबा मी नाही जाणार बघायला, कारण हे सगळे हॉरर, हे भीतीदायक चित्रपट मला नाही बघायचे. पण जेव्हा गाणं आलं तेव्हा लोकांना असं लक्षात आलं की अरे हा फक्त हॉरर चित्रपट नाही तर त्याच्यामध्ये विनोदसुद्धा आहे आणि वेगळ्या पद्धतीचे हे काय म्हणूयात झॉम्बीज आहेत, ती भूतं नाही आहेत की ज्या ते फक्त घाबरवतातच, तर ते तुम्हाला हसवणार सुद्धा आहेत.
हम्म, हम्म.
आणि लहान मुलांनी ते खूप चांगलं रिसीव्ह केलं. ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स आम्हाला आला की एवढे रील्स आलेत, तर लहान मुलांचेच रील्स जास्त आहेत, तर तेही आता आमच्या लक्षात आले की खूप म्हणजे फॅमिली जाऊन बघू शकते हा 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 सिनेमा, आणि आम्ही तो तसा बनवला सुद्धा आहे. तर आता तीच आम्ही वाट बघतोय, प्रतीक्षा करतोय की कधी एकदा चित्रपट थिएटर्समध्ये येतील आणि लोक जाऊन बघतील आणि आम्हाला सांगतील की त्यांना तो कसा वाटतो.
हो. एक शेवटचा प्रश्न फक्त मी अमेयला विचारतोय तो असा की आता सध्या ह्या कोरोनाच्या ह्या सगळ्या फेजमध्ये की जसं की चित्रपट वगैरे प्रदर्शित होत आहेत, काही थोडीशी बंधनं पण आहेत, तर ह्या सगळ्या याच्यामध्ये तू प्रेक्षकांना काय आवाहन करशील?
मी हे आवाहन करीन प्रेक्षकांना की आपण म्हणजे करोनाविरुद्ध जो आपला लढा चालू आहे तो तसाच चालू ठेवला पाहिजे आणि तो लढा एकाच गोष्टीने होऊ शकतो की आपण काळजी घेतली पाहिजे स्वतःची आणि इतरांची. तर थिएटर्स फिफ्टी पर्सेंट कपॅसिटीमध्ये सुरू आहेत, तर तुम्ही नक्की जा, कारण तुम्हाला शेजारचा प्रेक्षक चावणार नाही, फार फार तर झॉम्बी चावतील, कारण शेजारची खुर्ची तुमची मोकळी असेल. तर नक्की जा तुम्ही अख्ख्या फॅमिलीला घेऊन आणि स्वतःची काळजी घ्या. मास्क वगैरे वापरूनच सिनेमा बघा. तुम मास्क घालून जरी तुम्ही हसलात तरी आम्हाला तुमच्या डोळ्यातनं कळेल की तुम्हाला भीती वाटते का तुम्ही हसताय. एरवी जे आपण नेहमी कंप्लेंट करतो किंवा मराठी सिनेमाला प्राईम टाईमला शोज मिळत नाहीत, तसंही नाही आहे यावेळेस. भरपूर शोज आहेत. सो डेफिनेटली तुम्ही तुमची कामं वगैरे संपवा, अभ्यास वगैरे करा आणि झोम्बिवली बघायला थिएटरमध्ये नक्की जा.
प्रेक्षकांना सांगायला आवडेल, येत्या सव्वीस जानेवारीला हा चित्रपट ऑल म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय, तर तुम्ही सगळ्यांनी हा चित्रपट जाऊन जरूर बघा.